माजी आमदार संजयराव कदम यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. प्रवेश होताच उपनेतेपद बहाल. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेना नेते रामदासभाई कदम, मंत्री उदय सामंत, गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम, माजी आमदार राजन साळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत दापोली मतदारसंघाचे माजी आमदार व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष संजयराव कदम यांनी शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश केला. कोकणातील राजकीय शिमग्यातील हा खरोखरीच महत्त्वाचा क्षण होता. आता कोणताही विरोध नाही, वैचारिक मतभेद नाहीत, टीका टिप्पणी नाही. आता फक्त दापोली खेड मंडणगड मतदारसंघाचा विकास आणि ध्यास फक्त शिवसेनेचा, असंच काहीसं चित्र जणू आता दिसत आहे. संजयराव कदम हे शिवसेनेत येताच त्यांना पक्षाने उपनेतेपद बहाल केलं. त्यांच्याबरोबरच समाजसेवक व माजी समाजकल्याण सभापती किशोरभाई देसाई यांची विधानसभा क्षेत्रप्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. मंगळवार दिनांक 18 रोजी मुंबई येथील विशेष कार्यक्रमात हे पत्र दोघांनाही देण्यात आलं.
स्वागत करत असताना मनामध्ये नक्कीच आनंद आहे, समाधान आहे की दापोली मतदारसंघामधील शेवटी पक्ष पक्ष वेगळे असले की संघर्ष होतो. हा संघर्ष आता संपला आणि विकास कामं आता अधिक गतीने होतील. गावागावामधल्या विकासाची आमची बांधिलकी आम्ही बांधून भविष्यामध्ये आम्ही आमची वाटचाल करू. त्यांचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीत आज पक्षप्रवेश पार पडला. सन्माननीय रामदासभाईंच्या उपस्थितीमध्ये, जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत साहेब असतील, सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांचा आज प्रवेश पार पडला. आणि दापोली मतदारसंघामध्ये तमाम जनतेला आम्ही दोघंही आश्वासित करू इच्छितो की आमची बांधिलकी आम्ही विकास कामांशी ठेवू. आपल्या आपल्या गावामधली असलेली विकास कामं ही अजून जास्त जोमाने कशी होतील याकडे आम्ही लक्ष देऊ.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम, महसूल मंत्री, गृहमंत्री योगेशदादा कदम आणि जिल्ह्यातले असंख्य पदाधिकारी यांच्या समेत आज मुंबईमध्ये माझा पक्षप्रवेश होत असताना आज ज्या लोकांमध्ये आम्ही आमच्या दोघांच्या मधला संघर्षाच्या ह्याच्यामध्ये काही लोकांच्या विकासावरती परिणाम झाला, काही लोकांच्यामध्ये आपापसात भांडणं त्याच्यामध्ये तयार झाली. आणि हे होत असताना आम्ही थोडा विचार केला विकासाच्या दृष्टीनं. जे एकनाथ शिंदे साहेबांनी गेल्या 2.5 वर्षामध्ये जी विकासाची कामं केली, आज जे कामं करत असताना जे जे मोठे मोठे प्रकल्प असतील, मोठ्या ज्या काही योजना विकासाच्या दृष्टीने आणायच्या असतील, तर एकनाथ शिंदे साहेबांसारखं नेतृत्व की ज्यांनी विधानसभा नगरसेवकापासून त्या ठिकाणी काम करत गेलेलं नेतृत्व, की ज्याला जाण आहे की आपल्याला आपला आमदार आहे की त्याला विकासाला त्याच्या मतदारसंघामध्ये निधी दिला पाहिजे. आणि म्हणून हे सगळं करत असताना आपण पण थोडे आपले तंटे भांडणं बाजूला ठेवून आपण पण ह्या काळामध्ये आपण एकामेकाला मदत केली तर मला काय मिळेल ह्याच्यापेक्षा माझे कार्यकर्ते आणि माझा मतदारसंघ कसा चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये विकासाच्या दृष्टीने पुढे जाईल, हा हा दृष्टिकोन नजरेसमोर धरून मी आज त्या ठिकाणी पक्षप्रवेश केला.
पूर्वी रामदासभाई आणि आम्ही 90 पासून मी आणि रामदासभाई एकदम जवळून काम केलेलं आहे. आज जवळजवळ आमच्या घरच्यासारखे आहेत. ते 5 भाऊ तर मी 6वा भाऊ तिथे असं म्हणून त्या ठिकाणी काम करायचो. आणि म्हणून एका पुढच्या पिढीमध्ये चांगलं काम योगेशदादांकडे होत असताना आमचंही त्याच्यामध्ये वाद करण्यापेक्षा सहकार्य राहील आणि मतदारसंघ तंटामुक्त राहील. आणि पुढे कधी विधानसभा जेव्हा निवडणूक येईल तेव्हा दापोली मतदारसंघ संपूर्ण राज्यामध्ये 1 नंबरला मतदारसंघ त्या ठिकाणी राहील, अशा पद्धतीनं काम पुढे होईल. विधानसभा नंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आम्ही सगळ्यांनी विचाराने एका हाताने एका विचाराने काम केलं तर आम्हाला निश्चित खात्री आहे की आमच्या डोक्यात अशी मस्ती नाही की आपण काय ते झालो. आम्ही ग्रासरूटचे खालच्या तळागाळात काम करणारा मी कार्यकर्ता आहे आणि म्हणून हे त्याचा उपयोग पक्षा संघटनेला होईल आणि त्याचा उपयोग पक्षाच्या दृष्टीने योगेश दादा राज्यामध्ये मंत्री आहेत, नामदार होऊन त्यांना सगळीकडे आता या आमच्या भांडणामध्ये त्यांचं लक्ष कधी आठवड्यात 3 वेळा 2 वेळा सतत या ठिकाणी यायला लागत होतं. आता बऱ्यापैकी आम्ही त्यांना आराम देऊ आणि पक्ष संघटना आणि राज्याच्या विकासाच्या दृष्टीने अधिक सगळीकडे फिरून त्याच्यावर काम करताय. एवढा चांगला सुरक्षित मतदारसंघ कोकणातला कुठला नाही, एवढा मतदारसंघ योगेशदादांचा त्या ठिकाणी झालाय.
त्यामुळे आता दापोली मतदारसंघात योगेशदादा कदम यांना विरोधकच कुणी उरला नाही, तर आता फक्त विकास एके विकास. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.
संतोष शिंदे, कयूम नाडकर, अक्षय पाटणे, अजय बेलोशे.